नमस्कार मित्रांनो, मी जाधव विशाल या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा व्ह्यू आहे आपला लोकेशन उल्हासनगरमध्ये लालचक्की चौकातला, जो खूप असं मस्त छान सजावट केली होती इथे चौदा एप्रिलचं. आणि पाव पण पाहू शकतात, मस्त एकदम अप्रतिम मला वाटलं असं. आणि जस्ट व्हिडिओ शूट केला आपण ते लालचक्की चौकामधलं, हे आपण बघू शकता. खूप असं दोन्ही बाजूला मस्त असं स शिव भीम जयंती साजरी केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. तो आपण बघू शकता, हे शिवसेनेतर्फे आहे, आपण हे बघू शकता. आणि ते ऑपोजिटला मनसेतर्फे होतं. आणि दर प्रत्येक सणाला काही ना काही चांगलं म्हणजे चित्ररथ असं इथे असतंच. तर ख्रिसमस असो, दहीहंडी असो, प्रत्येक सणाला आपण इथे येऊन आनंद घेऊ शकतो मित्रांनो.
असेल, परंतु ते राजकर्ते, राजकारणी, ते चालवणारे खूप चांगले असतील तर त्या देशाला विकासा विकासाच्या आघाडीवर घेऊन जाण्यास कोणीही थांबू शकणार नाही.
आणि आपण आता आलोय लायब्ररीमध्ये, आनंद यांचं भाषण चालू आहे. सो आनंद काय बोलतात ॲडव्होकेट आनंदचे आपण भाषण ऐकूया. आणि सोबत सरपंच साहेब पण आहेत आपले मामा म्हणून, त्यांचं पण भाषण ऐकूया. सो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनच्या घंटी टच करा.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, मी लॉच्या लॉच्या लास्ट इयरला आहे.
सो सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
तसेच मी लॉचा अभ्यास करण्यापूर्वी तयारी करत होतो.
धन्यवाद. Thank you so much. Have a good day.
त्यामध्ये मी भारताचा प्राचीन इतिहास वाचलाय, दिल्ली सल्तनत बनवणारा, गुलामाला राजा बनवणारा एकमेव राजा म्हणजे तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय आवाज रे?
तसेच मी अभ्यासिकेतर्फे साहेबांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला आपले बहुमूल्य वेळ दिले आणि मला इथं आपले दोन शब्द मांडण्याची मला संधी दिली, त्यामुळे आभारी आहे. तसेच साहेबांना एक विनंती कर करू इच्छितो की तुमचा आमच्या सर्व विद्यार्थ्यांवर आशीर्वाद आहे, पुढेही आम्हाला असाच आशीर्वाद ठेवावी ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.
हा घेऊ आता.
पृथ्वी तलावर जन्म घेऊन आपल्या भारत देशाचं नाव रोशन करतात. तर बाबासाहेबांचं मूळ गाव हे दापोली दापोलीमध्ये होतं. त्यांचं आंबवडेकर असं गाव होतं. त्यांच्या गावाच्या नावावरून त्यांचं नाव त्यांच्या पुतण्यांनी आंबेडकर असं ठेवलं. त्यांचं त्यांचं स्वतःचं.
प्राथमिक शिक्षण दापोलीमध्येच झालं चौथीपर्यंत. त्याच्यानंतर बाबासाहेबांचा विवाह खूप विद्यार्थी दशेतच झाला होता. त्यांची पत्नी रमाबाई अवघ्या नऊ वर्षाच्या होत्या आणि ह्या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब हे त्यांच्या वडिलांचे आणि त्यांच्या आईचे हे चौदावे रत्न होते, चौदावे अपत्य होते. त्या काळात खूप असं अवेअरनेस नव्हतं, परंतु हे चौदावे रत्न हे भारतासाठी किती उपयोगाचं आहे हे आपल्याला आज निदर्शनास येतं. कारण की मला लहान तोंडी मोठा गॅस घेतो मी, तर मी सुद्धा घोडेगाव जवळील मोरगव्हाण येथील गावातील आलेलो आहे. आता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर घोडेगावचे आदरणीय अजित सेठ महानगरपालिकेचे आयुक्त होऊ शकत नव्हते. म्हणजे हा संविधानाचं आपल्याला देणगी आहे. खरंच मी तर सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील हे सुभेदार पदवीमध्ये होते, लष्करात होते. त्याच्यामुळे त्यांचा जन्म मध्य प्रदेश इंदूर जवळ महू या गावी झाला. आणि नंतर त्यांचे आजोबा सुद्धा लष्करातच होते आणि इकडं येऊन त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं. वडील रिटायर झाल्याच्या नंतर नंतर mumbai ला आले. आपलं कॉलेज जीवनातील शिक्षण आणि घरच्या जबाबदाऱ्या हे पेलवत पेलवत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतलं. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि शैक्षणिक पार्श्वभूमी बघितली तर आपण तर महान दररोजच्याच स्पर्धा परीक्षेच्या युगात आपल्याला जे समाज सुधारक असतात त्यांचं चरित्र अभ्यासावं लागतं, तर आपण सगळं अभ्यासलेलं आहे. आनंद यांनी उल्लेख केला, ज्या वेळेस अमेरिकेमधील कोलंबिया विद्यापीठामध्ये बी एस सी ही पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धारण केली, तर या शंभर वर्षामध्ये किती लोकांनी कसा अभ्यास केला हा एक सर्व्हे झाला अलीकडच्याच काळात. आणि त्या काळामध्ये ज्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये, त्या कॅम्पसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पस्तीस फुटी असा पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्या पुतळ्याच्या खाली ब्रीद वाक्य लिहिलेलं होतं, the symbol of knowledge. खरंच विद्यार्थी मित्र, अंगावर शहारे येतात. ही बुद्धिमत्ता, अठरा अठरा तास अभ्यास, अठरा अठरा एकवीस तास अभ्यास करायचे. अतिशय खडतर परिस्थिती, परिस्थितीला सामोरं जायचं असतं. आणि आपण फक्त काय करतो विद्यार्थी मित्र, आपल्या विद्यार्थी दशेत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कोणते गुण घेतले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते गुण घेतले पाहिजे आणि ते गुण आत्मसात करून आपण आपल्या विद्यार्थी दशेत किती प्रमाणात प्रगती केली पाहिजे हे आपण या जयंतीच्या निमित्तानं कुठेतरी निर्धार केला पाहिजे. आताच आमची शिवजयंती इथं साजरी केली आणि काही विद्यार्थ्यांचं खरंच मी आयुक्त साहेबांना धन्यवाद देतो. आपल्या या अभ्यासिकेमधून आता नुकताच सागर नाव सागर मोरे नावाचा पी एस आय आत्ताच सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर प्रशांत हे सुद्धा आरोग्य विभागात आपल्याच इथं शहराच्या इथं त्यांचं सिलेक्शन झालं. यापूर्वी एक वर्षाच्या अगोदर जवळपास चार ते पाच पोलीस कॉन्स्टेबल यांचं सिलेक्शन झालं. आणि आता एक विद्यार्थिनी आहे, ती आपली इथलीच गावाली आहे, तिचं बी एक तलाठी म्हणून सिलेक्शन झालं. खरंच साहेब, तुम्ही आम्हाला या अभ्यासिकेची जी संधी उपलब्ध करून दिली, खरंच आपण सर्व खेडेगावातून काही शहरी भागातून आलेलो असतो आणि या गर्दीच्या भागामध्ये एक हक्काचं विद्यार्थ्याचं असं व्यासपीठ म्हणजे ही अभ्यासिका असते. या अभ्यासिकेमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने वरती एसी रूमचं बी व्यवस्थापन केलेलं आहे, खाली सोफे असतात आणि आताच विद्यार्थ्यांनी जी देणगी गोळा केली या कार्यक्रमासाठी, त्याच्यासाठी आपण राउटर बसवणार आहोत. इथे मुफ्तपणे इंटरनेट सेवा उपलब्ध करून देणार आहोत. आपल्याच प्रेरणेने इथे सर्व आपण करणार आहोत.
टाळ्या बजा. बोलने का हुआ तो ठीक है, बोलने का हुआ तो ठीक है.
मी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जास्त न बोलता, हा त्यांनी एक नारा दिला होता, बहिष्कृत हितकारिणी सभा, आणि मूकनायक या मूकनायकाच्या वृत्तपत्राचं मुख त्यांनी एक ब्रीदवाक्यच केलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खरंच विद्यार्थी मित्र शिकलं पाहिजे. आपल्या जीवनात आपण म्हणतो ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध घेतलं तर गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे गुरगुर याचा अर्थ वेगळा होतो. त्या त्यावेळेस ज्या अस्पृश्यांवर, दलितांवर अत्याचार झाले तर त्या भाषेला अनुसरून, त्या प्राप्त स्थितीला अनुसरून बाबासाहेबांनी गुरगुरणे हा शब्द वापरलेला आहे. तर मी जास्त वेळ न घेता आज या आपल्या डॉक्टर बाबासाहेब विश्वरत्न, भारतरत्न आणि खरंच जगाला ख्याती वाढवली असं रत्न जे जन्माला आलं आणि एकशे तेहतीस वर्ष.
सो मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर प- प्रथमतः सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पण सबस्क्राईब करा. असं.